महिला मोर्चाच्या कार्यकर्त्या, समोर प्रचंड उकाडा होत असल्यामुळे गमछाने हवा घेत असलेले सगळे वडीलधारी मंडळी, जोरात कृष्ण आणि घोष आणि आवाज. हॅलो, ए बाबा, गडबड
पंकजाताई तुम आगे बढ़ो, पंकजाताई तुम आगे बढ़ो.
बाईक बाहेर लावा ना.
यानंतर लोकनेत्या, संघर्ष करण्या आदरणीय पंकजाताई मुंडे मार्गदर्शन करण्यासाठी. हवाओं का आंचल जिनके पास हो, ख्वाब नहीं जिनके का डर नहीं, पंकजा.
बुलढाणा लोकसभा प्रचाराच्या निमित्ताने आयोजित या सभेला मंचावर उपस्थित महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि इथले खासदार प्रतापरावजी जाधव, मंचावर उपस्थित आमदार आणि आपल्या एक मतदारसंघाचे पालक डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे, मंचावर उपस्थित आमदार संजय रायमुलकर, आमदार श्वेता महाले, माजी खासदार सुखदेव काळे, माजी आमदार तोतारामजी कायंदे, डॉक्टर सुनील कायंदे, माजी आमदार शशिकांतजी खेडेकर, माजी आमदार विजयराजजी शिंदे, भारतीय जनता पार्टीच्या सरचिटणीस माधवी नाईक, सरचिटणीस भाजपा संजय केणेकर, जिल्हाध्यक्ष गणेश मांटे, सचिन बापू देशमुख, राजेश इंगळे, इरफान अली शेख, आशाताई गोरे, सर्व मंचावर उपस्थित महिला मोर्चाच्या कार्यकर्त्या, समोर प्रचंड उकाडा होत असल्यामुळे गमछाने हवा घेत असलेले सगळे वडीलधारी मंडळी, जोरात उत्साहाने घोषणा. अरे आवाज, हॅलो, ए बाबा गडबड हॅलो,
पंकजाताई तुम आगे बढ़ो! पंकजाताई तुम आगे बढ़ो!
बाहेर लावा ना.
25.
हॅलो, हा आवाज येतोय का? हा आवाज वाढव रे, कोणी आवाज वाढव बेटा हे माईकचा. हॅलो हॅलो, बाकी काही बदलू नका, बास वगैरे, फक्त आवाज हे काढा. आणि
25 लोक.
महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर स्वतः उमेदवार असताना देखील नेहमीप्रमाणे कठीण अशी लढाई लढत असताना देखील गोपीनाथ मुंडेची लेक असल्यामुळे जबाबदारीचं भान ठेवून स्वतःच्या निवडणुकीचा वेळ बाजूला ठेवून मी आपल्या प्रचाराला आलेले आहे. प्रतापरावजी जाधव, आपण या लोकांना प्रेम दिलं तर हे सुद्धा आपल्या लोकांना भरपूर प्रेम देतील आणि मत देतील, आम्हाला विश्वास. मुंडे साहेब 2014 मध्ये आपल्यातून गेले आणि 2014 मध्ये मी पुन्हा संघर्ष यात्रा काढली. त्याच्यानंतर या लोकांनी भरभरून आपल्याला आशीर्वाद दिले. मी पालकमंत्री झाले बीड जिल्ह्याची आणि राज्याची ग्रामीण विकास मंत्री, तर जेवढा विकास केला असेल तेवढाच विकास मी सिंदखेड राजा मतदारसंघाचा केला. मी जेव्हा लहान होते शिंगणे साहेब, 12-13 वर्षाची असेल, मला मुंडे साहेब नेहमी म्हणायचे, मी तुला सिंदखेड राजातून उभा करणार.